संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, एक एप्रिलपासून सर्वांना खुशखबर. तीस मार्च रविवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी, केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होण्याची शक्यता असल्याचे संकेत दिले आहेत. मागील वर्षभरात सरकारी तेल कंपन्यांनी इंधनाच्या किमती कमी केल्या नाहीत, परंतु खाजगी कंपन्या ग्राहकांना प्रति लिटर तीन रुपयापर्यंत सूट देत आहेत. मंत्री हरदीप सिंग पुरी यांच्या म्हणण्यानुसार सामान्य माणसाला एक एप्रिलपासून दिलासा मिळू शकतो. पुढची बातमी बघा. एकनाथ शिंदे यांनी एकोणतीस मार्च शनिवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बलिदान स्थळाला भेट दिली. या भेटीनंतर एकनाथ शिंदे यांनी राज्यातील विविध घडामोडींवर भाष्य केले. लाडक्या बहिणींच्या हप्त्याविषयी भाष्य करताना एकनाथ शिंदे म्हणाले, लाडकी बहीण योजना पंधराशे रुपयांनी सुरू केली, आता एकवीसशे रुपये दिले जाणार, हे आमचेच आश्वासन आहे. आम्ही जे बोललो ते बोललो, पूर्ण करणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये लवकरच मिळणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यानंतर पुढची बातमी बघा. महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल आणि गॅस वितरण कंपन्या एल पी जी सिलेंडरच्या किमती सुधारित करतात आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देखील यामध्ये बदल दिसून येतील. नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीसह लोकांना चौदा किलोच्या सिलेंडरच्या किमतीत दिलासादायक बदल अपेक्षित आहे. त्यानंतर पुढची बातमी बघा. गुढीपाडव्यापासून म्हणजेच उद्यापासून राज्यावर अवकाळी पावसाचे संकट येणार आहे. उकाड्यापासून सुटका जरी होणार आहे, मात्र अवकाळी पावसामुळे बळीराजाची चिंता वाढणार आहे.